भल्या काय ग तू?
बंद पण करायचं.
चला या बाहेर. पिलू यायचं ना, यायचं ना बाहेर.
ही शिरो किडा बघ.
कुठं आहे, कुठं आहे? बघू बघू, हळू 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 बघू बघू, कुठं आहे किडा?
बघ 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 बघ. ही कॉक्रोच.
हे, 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 हे. अरे बाप रे, कोणता किडा आहे हा? ए बड्या, मारायचं नसतं तसं, किड्यांना देव मारतो. ठीक आहे,
मारतो.
पप्पी दे भल्या, मला पप्पी दे. नाही काय काय तावतंय? कुठं तावतंय? आणि तू भल्या सकाळी देवाच्या पाया पडली का ग तू? आई तो बारा, तू इतो बारा देवाच्या समोर.
मुजरा कर स्वामीला.
हे कशाला बळ पूजा, हे असलं तोंडात घातलं पोरं हे होतात बरं का.
हा ते बटन बंद करावं.
बटन ते चालू बटन बघ घालून एकदा तोंडात.
ए, मुजरा कर स्वामीला. खाली झोप.
आता तिकडनं ते ओढले बघ. सोड की बाई चार्जरच्या पिना.
जाऊ दे, करा कट बंद.
गप करा बंद काय. ए ए चल चल, चप्पल कुठे तुझं? सँडल कुठे? इकडं आण बघू, दाखव बघू मला. चल काय घेऊन जातो भले. सबस्क्राईब करो, लाईक करो म्हणे एकदा. इकडं बघून म्हण ना.
खाली ठेव.
Thank you, welcome.
खाली ठेव ना चप्पल.
अगं तू कशाला एवढी चिडती?
तसं चांगलं नाही.
नाण्या का ग चिडती तू? भल्या तू का चिडती एवढी ग? होय हा.